आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो.
धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद रणधुरंदर सर्जा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पते.
विजय असो. विजय असो. विजय असो.
हर हर
महादेव.
हर हर हर.
महादेव.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे रक्ता रक्तात विणलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एकच आवाज, एकच पर्याय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय. जय शिवराय.